Shri Swami Samarth. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात पितृपक्षातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. जर कोणाला आपल्या पितरांच्या मृत्यूची तिथी माहिती नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तर्पण देऊ शकता. सर्व पितृ अमावस्या ही पितृपक्षातील शेवटचा दिवस आहे. या दिवशी पितरांना तर्पण केल्यास ते प्रसन्न होतात. या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. पितरांना तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुटुंबात सुखशांती, समृद्धी राहते. या दिवशी केलेल्या सेवा व उपाय खूप प्रभावी ठरतात. या दिवशी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी नदीवर किंवा तलावावर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी नदीवर किंवा तलावावर एक दिवा दान केल्यास आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. या दिवशी आपल्याला मीठ न टाकता थोडीशी हळद टाकून कणिक मळून घ्यायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला आकर्षित करते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करतो. या पद्धतीने कणिक मळल्यानंतर या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये कापसाची जोडवात बनवून त्या दिव्यात तिळाचे तेल टाकायचे आहे. तिळाचे तेल नसेल तर शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. एक द्रोण घेऊन त्यामध्ये दिवा ठेवून प्रज्वलित करायचा. दिव्यात काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि हा दिवा नदीत किंवा तलावात सोडायचा आहे. त्यानंतर पूर्वजांची माफी मागायची. त्यांना सांगायचे, माझ्याकडून, लहानांकडून, मोठ्यांकडून काही चूक झाली असेल तर माफ करावे. इथून पुढे जशी जमेल तशी तुमची सेवा नक्की करेल, असे पूर्वजांना सांगायचे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा त्याच ठिकाणी एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करायचा. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. या दिवशी आपल्या घरात देखील दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. एक मातीचा दिवा घेऊन त्यात शुद्ध गाईचे तूप, मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल देखील टाकू शकता. या दिव्यात देखील काळे तीळ टाकायचे आहेत. प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचे आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्या तांदळावर ठेवायचा. दिव्याच्या वातीची दिशा दक्षिण दिशेलाच असावी. या दिव्याजवळ बसून किंवा उभे राहून पूर्वजांचे स्मरण करायचे. दुसरा दिवा हा त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ किंवा हंड्याजवळ प्रज्वलित करायचा आहे. एखाद्या घरात पितरांची सेवा रोज होत असेल तर कोणतेही हाती घेतलेल्या कामात त्यांना यश मिळतेच. जर एखाद्या घरात पितरांची सेवा होत नसेल तर त्यांना कायम अडचणींचा सामना करावा लागतो. हा उपाय तुम्हाला सायंकाळी पाच किंवा सहा नंतर केला तरी चालेल. आजची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth.